आता प्लॉट शेजारीच आहे यांचा कोबीचा.
बरोबर.
यांनीच माती दिली. ती मी माती पाण्यात भिजत घातली.
भिजत घातली.
नंतर दुसऱ्या दिवशी तिची फवारणी घेतली. तरी सुद्धा मनात धाकधूक होतं. मला विचार पडला मातीने काय आळी पडणार आहे का? आळी माती मारून अशी जर मरत असली एवढी औषधं बाजारात आलीच नसती.
एवढी एवढी औषधं आली असती कशाला?
2 दिवस मी ह्याच डोक्यात माझी हिचकी, आळी काय मरणार नाही, मला काही गॅरंटी वाटत नाही. पण 2 दिवसानंतर ज्यावेळेला फुलं तोडायला मी आलो, मला झाडं आळीच दिसेना. मी बघतोय फुलं तोडताना तरी मला आळीच दिसेना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आणि दत्तगुरूंच्या कृपेनं आज आपण पुन्हा एकदा एका कष्टकरी, प्रयोगशील आणि धाडसी शेतकऱ्याच्या शेतावर आलो आहोत. जी लोक आमचे नियमित व्हिडिओ बघतात त्या लोकांना ही दोन लोक ओळखतील बघा, कारण मागच्या व्हिडिओमध्ये ही दोन लोक यांचा व्हिडिओ घेतला होता आपण. मी आज पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील तासगाव या ठिकाणी आहे आणि ह्या द्राक्षाचा सुप्रसिद्ध जो पट्टा आहे ह्या ठिकाणी सुद्धा द्राक्ष सोडून भाजीपाला, फुलं आणि इतर प्रकारची माळवी करणारे सुद्धा शेतकरी भरपूर आहेत. ह्या शेतकऱ्यांना रासायनिक शेती करत असताना प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागलं तुमच्यासारखंच, आणि त्यांचं आर्थिक गणित हे बिघडलं आणि जमिनीचा स्रोत सुद्धा बिघडला. आज अखंड भारताला जी समस्या भेडसावती आहे ती ह्या भागामध्ये सुद्धा आहे आणि माझ्या प्रत्येक कष्टकरी शेतकऱ्याला जी अडचण येते आहे म्हणजेच लहरी निसर्ग. आता गेले 6 महिने पाऊस सुरू आहे, अजूनही थांबायचं नाव घेत नाही. हे आसमानी संकट माझा हा कष्टकरी शेतकरी झेलतोय, तरीसुद्धा पराभव न मानता अतिशय धाडसानं तो ह्या नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी घट्ट पाय रोवून उभा आहे. तरी पण रासायनिक खतं भरमसाठ वापरल्यामुळे आज माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या जमिनी या क्षारपड होण्याच्या मार्गावर आहेत आणि अनेकांच्या त्या क्षारपड झालेल्या आहेत. आता याच्यावर मार्ग काय काढायचा ह्या विचारानं, ह्या भावनेनं हा माझा शेतकरी वर्ग, हे सगळे माझे मित्र भांबावलेले आहेत. कारण ज्या शेतामधून तुम्हाला भरघोस उत्पन्न यायला हवं त्यामध्ये ते उत्पन्न येत नाही आहे. कारण भगवंतानं, निसर्गानं माझ्या शेतकऱ्यांसाठी ज्या मोलाच्या गोष्टी नैसर्गिकरित्या दिलेल्या आहेत त्याचा विध्वंस आपण चुकून केलेला आहे.
मी कधीही शेतकऱ्याला दोषी मानत नाही, कारण माझ्या शेतकऱ्यांच्या पर्यंत नैसर्गिक आणि पारंपरिक शेती पद्धत योग्य रीतीनं पोचवली गेलेली नाही आहे, हे आमच्या अनुभवातून आम्हाला कळतं. जेव्हा मी हजारो लाखो शेतकऱ्यांना भेटतो, त्यांच्या शेतामध्ये असं जातो, तेव्हा शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करताना मला ही गोष्ट प्रामुख्याने आढळते की ह्या माझ्या भाबड्या शेतकऱ्यांना निसर्ग म्हणजे काय हे कळालेलंच नाही. आणि दुर्दैवानं आपल्या देशातील शिक्षण पद्धती जी आहे ती शास्त्रीयदृष्ट्या परिपूर्ण नाही आहे. हे विधान माझं धाडसाचं आहे, तरीसुद्धा मी ते करतो आणि जबाबदारीनं करतो, कारण माझ्या ह्या कष्टकरी शेतकऱ्यांना यांच्या 2-4 पिढ्या शेती करतायत, पण या शेतकऱ्यांना निसर्ग आणि शेती यातला दुवा, यातलं महत्त्व तितकंसं कळालेलं नाही. आज आपली संस्था मिशन ऑर्गॅनिक, आपलं ध्येय, आपलं ब्रीदवाक्य सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न. पण हे स्वप्न बघताना फक्त स्वप्न बघून उपयोग नाही मित्रांनो. हे स्वप्नासाठी असे अनेक धाडसी शेतकरी माझ्यावर उभारले आणि ही माझ्या महाराजांची, दत्तगुरूंची कृपा आहे. आणि आज हे सगळे शेतकरी रसायन सोडून निसर्गाकडे म्हणजेच आपल्या पारंपरिक शेतीकडे वळलेले आहेत. आज आपण तासगावमध्ये आहे आणि माझ्याबरोबर अधिक सुर्वे नावाचे माझे प्रयोगशील शेतकरी आहेत, माझे बंधू आहेत. आज ते गेली महिनाभर मिशन ऑर्गॅनिकच्या संपर्कात आहेत आणि त्यांच्या शेजारी जो आहे त्यांचा व्हिडिओ आजच पडलाय कोबीचा. 10 टन कोबी ह्या वाघानं काढला विना रसायन, कुठलंही रासायनिक फवारणी, कुठलंही रसायन जमिनीत न देता, फवारणी न करता या माणसानं, या वाघानं आमच्या बिना रसायनाचा नैसर्गिक कोबी काढला. आणि त्या कोबीचं गुणगान मी आल्यापासून ऐकतोय, किती लोकांनी तो कोबी खाल्ला आणि किती लोकांना तो आवडला. रासायनिक कन्सल्टंट लोक सुद्धा याच्याकडून कोबी जाऊन खातायत आणि आता याला म्हणतायत की नाही नाही, मला आता मिशन ऑर्गॅनिकच्या पद्धतीप्रमाणे आपल्याला शेती करायची आहे. हा माझा विजय नाही, हा ह्या माणसाचा विजय आहे. आज यांचे जे मित्र आहेत, यांचे दादा आहेत, अत्यंत प्रयोगशील शेतकरी आहेत, फुलांच्या मध्ये तज्ज्ञ आहेत. हेही अण्णा फुलांच्या मधले तज्ज्ञ आहेत, यांचं पिढीजात फुलांचा व्यवसाय आहे आणि हे देखील ब्रह्मनाळहून आलेले आहेत, संतोष शर्माचे बंधू आहेत. आज हे सगळे प्रयोगशील शेतकरी निसर्गाला समजून घेत आहेत, निसर्गामध्ये उभा राहून. जेव्हा महिन्यापूर्वी मी आलो होतो कोबीचा व्हिडिओ घ्यायला, तेव्हा अधिक रावांना हे सांगितलं होतं की त्यांचा हा प्लॉट जो आहे फुलांचा तो नुकता सुरू होत होता. त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी ऐकल्या आणि त्यांच्या सुद्धा मनामध्ये रसायन सोडून देण्याचा विचार आला, कारण त्यांच्या मित्रांनी हा सक्सेसफुली प्रयोग केला होता. यांनी सुद्धा धाडसानं हा ट्रायल प्लॉट केला आणि त्यांना गेल्या महिन्याभरामध्ये त्यांनी काय काय केलं, त्यांना अनुभव काय काय आले आणि रासायनिकची तुलना निसर्गाबरोबर कशी आहे, हा त्यांचा स्व अनुभव काय आहे, हा ऐकण्यासाठी मी आज पुन्हा आलोय. आपण या शेतकऱ्याची ओळख करून घेऊया आणि त्यांचा अनुभव ऐकूया. हा व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या हजारो लाखो शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, जसं तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देता, तसंच हा व्हिडिओ सुद्धा शांतपणे ऐका. प्रामुख्यानं फुलांचे शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम येत आहे, जो करपा येतोय, जे बाकीचे आजार येत आहेत, बुरशी येते आहे, अळी येते आहे, ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी आज ह्या शेतकऱ्याचा अनुभव अत्यंत मोलाचा आहे. प्रत्येकानं ऐका. आपण सुरू करूया. माऊली नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही व्हिडिओकडे बघून तुमचं संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा लोकांना जरा सांगा.
नमस्कार, मी अधिक मारुती सुर्वे, सांगली जिल्हा तासगावमध्ये राहायला आहे.
राहिला आहे तुम्ही शेती किती वर्ष करता?
शेती तरी 15-20 वर्ष झाली शेतीच आहे.
15-20 वर्ष करता. पहिल्यापासून तुम्ही शेती करता.
शेती शेती.
आजपर्यंत तुम्ही शेतामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची पिकं घेतली होती याच्यात?
याच्या आधी जी पारंपरिक सुरुवातीपासून चालू आहेत, गहू, शाळू, हरभरा, सोयाबीन हे सगळी पिकं आम्ही घेतोच.
हा, तुम्ही घेताय तुम्ही
फुलशेती पण थोडी थोडी चालू होईल.
चालू आहे. पण आधी जी शेती करत होता तुम्ही आतापर्यंतच्या आधी, ही सगळी रासायनिक होती की बिना रासायनिक होती?
नाही, आधी सगळी जी शेती होती ती सगळी रासायनिक मध्ये होती.
रासायनिक होती.
रासायनिक शिवाय दुसरी कुठली शेती म्हणजे नैसर्गिक आता हीच चालू केली हीच, ह्याच्या आधी कधीच नाही काय.
आता पहिल्यांदा, ह्याच्या आधी केली नाही. पण तुम्ही मला सांगा, संतोषराव असतील किंवा जेव्हा तुम्ही मिशन ऑर्गॅनिकचे व्हिडिओ बघितले, संतोषरावांचा प्रयोग तुमच्या शेजारीच बघितला आणि तुमच्या मनामध्ये त्यावेळेला ही गोष्ट रसायनाकडून निसर्गाकडे जाताना मनामध्ये थोडीशी भीती, द्विधा अवस्था, चंचलपणा किंवा असं वाटत होतं का की रसायन घातलं नाही किंवा ह्या फुलाला सेन्सिटिव्ह फुलांना तर फवारण्या केल्या नाहीत रसायनाच्या तर माझी फुलं येतील, कळी येईल, असं वाटत होतं का तुम्हाला पहिल्यांदा?
नाही, सुरुवातीला विश्वास बसतच नव्हता मुळात, कारण फक्त भूसुधारक आणि अन्नपूर्णा ही दोनच प्रोडक्ट तुमच्या पद्धतीने सोडायचे होते, जमिनीला द्यायचे होते पिकांना, ते विश्वास बसाय ना, कारण आता आम्ही इथं 2 दिवसाला फवारणी करतोय, अशी वेळ आहे ती आता क्लायमॅक्सची.
बसत नव्हतं. अन्नपूर्णा आहे सोडायची, बरोबर. मित्रांनो, आज हा अनुभवी शेतकरी काय सांगतोय का, फुलशेतीवाल्यांचा हे दुःख आहे, फुलशेतीवाल्यांचा हा त्रास आहे आणि फुलशेतीवाल्यांची ही अडचण आहे. दर 2 दिवसाला फुलाला फवारणी करावी लागते, बरोबर ना? तुम्ही पण फुलवाले आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर
दर 2 दिवसाला फवारणी करावी लागते. आम्ही आमच्या ह्या खंबीर शेतकऱ्याला, ह्या माझ्या मोठ्या भावाला हे सांगितलं की 10 दिवसाला एक फवारणी, बरोबर आहे?
बरोबर, 10 दिवस.
पहिल्यांदा पटणारच नाही आणि आमचं खोटंच वाटणार, हे मला देखील माहिती आहे. पण ह्या वाघानं ते धाडस स्वीकारलं आणि ते शिवधनुष्य उचललं. पुढे काय झालं ते ऐका. जेव्हा तुम्ही रसायन सोडलं आणि आमच्या नादाला लागला, थोडक्यात हा जुगार खेळला तुम्ही, तर तुम्हाला अनुभव काय आला रसायन सोडल्यानंतर निसर्गाच्या जवळ गेल्यावर तुम्हाला काय काय अनुभव आले जर विस्तृतपणे?
नाही, मुळात काय आहे, ही झेंडूची व्हरायटी ही आधी सेन्सिटिव्ह व्हरायटी, वातावरण बदल झाला की ह्यात आळी आणि करपा या दोन्ही गोष्टी येतातच.
हा, करपा येतोच. ओके.
मग तुमचं ज्या वेळेला ही मला माहिती मिळाली त्यावेळेला नुकताच मी प्लॉट लावून थोडाच वाढला, म्हणजे एक 15-20 दिवस झाले होते, सुरुवातीची कळी तोडली होती एक.
हो, झाले होते, मी आलो होतो त्या दिवशी.
तर ठीक आहे, ती तुमची माहिती मिळाल्यानंतर माझ्या डोक्यात आले की आपण हे प्रयोग करूया.
ओके.
हे प्रयोग करायला डोक्यात आलं माझ्या, मी ते अन्नपूर्णाचं प्रोडक्ट मागवलं, आणि म्हणलं ही फवारणी घ्यायची.
हा, औषध ओके.
फवारणी घेतली, परत भूसुधारक मागवून ते सुद्धा ते विरजन तयार केलं.
भूसर्ग मागून ते सोडलं जमिनीत.
पण मनात सारखी शंका येत होती.
भीती वाटत होती,
एक फवारणी केली, 10 दिवसानंतर फवारणी करायची, 10 दिवसात एवढं वातावरण चेंज होतंय, पावसाळा तर चालूच आहे, सारखा पाऊस आहे, ही रोपं कशी टिकायची, ह्याच्यावर करपा 100% येणार का तरी येणार, हे फक्त डोक्यात माझ्या हीच असायचं.
चेंज होते. हा, चालूच आहे, येणार येत असायचं. ओके.
हे असा विषय नव्हता. पण तरी पण विचार केला की बाबा नाही, रस्ता बदलायचा आहे तर बदलायचा बदलायचा आहे, काय येईल नाही येईल, जोपर्यंत आपण प्रयोग करत नाही तोपर्यंत आपल्याला काही समजणार
तर धाडसानं बदलायला पाहिजे. म्हटलं तोपर्यंत कळणार कळणार. पण हा जो प्रयोग तुम्ही केला, रसायन थांबून तुम्ही निसर्गाकडे आला, मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही अन्नपूर्णाच्या फवारण्या केल्या, जमिनीमध्ये भूसोरक सोडलं आणि तुम्ही मातीची फवारणी देखील घेतली, तर याचा तुम्हाला अनुभव काय आला?
नाही. आता काय झालं, मातीची फवारणी घ्यायची ही मला अजिबात पटत नव्हतं म्हणून हे आमचे जोडीदार
पटत नव्हतं ह्यांचं, ऐका पुढचं,
माती मारल्यानं काय फरक होणार आहे हे मला म्हणजे काय विचार बुद्धीत येत नव्हतं.
बुद्धीत येत नव्हतं.
पण ह्यांनी ज्या वेळेला कोबीवर फवारणी केली आणि फवारणी करणारा माणूस जो वेगळा होता त्यानं सांगितले की आळी आहे, त्या दिवशी त्यांनी फवारणी केली होती कोबीला.
हा, केली कोबीला. हा,
ते म्हणलं आळीनं हे प्लॉट जाणार आहे. आता तो फवारणी करणाऱ्या माणसालाच ती कळते की बाबा हे आळी आहे का नाही ते.
बरोबर.
पण 2 दिवसानंतर असं समजलं की तिथं आळी दिसत नाही. मग
ऐकलं काय, संतोषरावांच्या प्लॉटमध्ये कोबीला आळी दिसल्यानंतर मातीची फवारणी, जी मी वारंवार सांगतोय, माझ्या प्रत्येक भाषणामध्ये आहे आणि ऑफिसमधून तुम्हाला शेड्यूल पण त्याचं येतं. ज्या मातीच्या फवारणीचा खर्च किती आहे संतोषराव?
0 पैसे.
0 रुपये. त्या मातीच्या फवारणीनं कोबीतली आळी गेली हे जेव्हा ह्या माणसानं बघितलं तेव्हा त्याला वाटलं की काहीतरी गंमत आहे. आज त्यांनी मातीची फवारणी घेतलेली आहे, त्याचा अनुभव ऐकूया.
नाही तरी सुद्धा आता प्लॉट शेजारीच आहे यांचा कोबीचा, यांनीच माती दिली, ती मी माती पाण्यात भिजत घातली, नंतर दुसऱ्या दिवशी तिची फवारणी घेतली, तरी सुद्धा मनात धाकधूक होतं.
हा, बरोबर. हा, भिजत घातली. हा,
मला विचार पडला मातीने काय आळी पडणार आहे का? आळी माती मारून अशी जर मरत असली एवढी औषधं बाजारात आलीच नसती.
एवढी एवढी औषधं आली असती कशाला?
2 दिवस मी ह्याच डोक्यात माझी हीच की आळी काय मरणार नाही, मला काही गॅरंटी वाटत नाही. पण 2 दिवसानंतर ज्यावेळेला फुलं तोडायला मी आलो, मला झाडं आळीच दिसेना. मी बघतोय फुलं तोडताना तरी मला आळीच दिसेना.
किती क्रांतिकारी गोष्ट आज अधिक सुर्वे सांगतायत. प्रत्येकानं कान देऊन ऐका, माझ्यावर विश्वास ठेवू नका, या प्रयोगशील कष्टकरी शेतकऱ्याच्या शब्दावर विश्वास ठेवा. ज्या माणसाला पहिल्यांदा असं वाटत होतं हा बुद्धिभेद आहे रासायनिक वाल्याने केलेला, की एवढी रसायनं मारून सुद्धा आळ्या जात नाहीत, रोग जात नाहीत, मग मातीनं काय जाणार, सगळ्यांसारखंच यांना सुद्धा वाटत होतं. यांच्या शेजारी प्रयोग झाला असताना सुद्धा तरी सुद्धा मन चंचल चलबिचल होतं. हा सगळा मनाचा खेळ. पण परमेश्वर कृपेनं आज भगवंतानं त्यांना ती बुद्धी दिली आणि त्या माणसानं धाडसानं आज झेंडूवर आळी असताना त्यानं मातीच्या पाण्याची फवारणी केली, ज्याचा खर्च 0 रुपये आहे, आणि त्यानंतर 2 दिवसांनी आळी गेलेली आहे असं तो सांगतोय. बरोबर?
आळी नाही नाही, विश्वास 100% बसला.
आता तुमचा विश्वास बसला, मातीमध्ये ताकद आहे.
त्यानंतर मी सर आहे आहे.
<laughs> मातीमध्ये ताकद आहे. मित्रांनो, मी नेहमी सांगतो, निसर्ग म्हणजेच भगवंत. भगवंतानं शेतकऱ्याला तुमच्या शेती करण्यासाठी निसर्गामध्ये अमाप, मी माझा शब्द ऐकून ठेवा, मुबलक आणि मोफत सर्व गोष्टी दिलेत. हा सूर्यप्रकाश, हवेतील नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड, पाणी, माती, ह्या गोष्टींनच तुमची शेती होते. आणि मी नेहमी भाषणामध्ये सांगतो, ही जी माती आहे, जी माझ्या शेतकऱ्यांना नवीन जीवन देते आहे, त्यांच्या अडचणीवर ती मात करते आहे. ह्या मातीमधूनच आपण आलो आणि ह्या मातीमध्येच आपण जाणार. हीच माती आहे ना, हेच तुमच्या शेतकऱ्यासाठी वरदान आहे आणि भगवंतानं तुम्हाला दिले अमाप, मुबलक आणि मोफत. ह्या मातीचा उपयोग करून आज ह्या माझ्या प्रयोगशील शेतकऱ्यांना हा प्लॉट वाचवलेला आहे आणि निसर्गाला समजून घेतलंय. भगवंतानं त्याच्या ताकदीचं रूप त्याला मातीद्वारे दिलेलं आहे. दिलं तुम्हाला बरोबर कळालं गंमत. मातीच्या फवारणी घेतल्यानंतर अळी तुमची कमी झाली. आता तुम्ही मला सांगा की ह्या प्लॉटला तुम्ही जमिनीतून भूस्वरक सोडलंय, अजून सोडणार आहे, टप्प्याटप्पे चालू आहेत आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्यात. तुम्हाला फुटवे, कळी आणि फूल तुमच्या रासायनिकच्या तुलनेमध्ये हे काय वाटतंय?
नाही, आपला ह्याच्या आधी एक प्लॉट आहे, तो पूर्णपणे रासायनिकमध्ये.
तो 100% रासायनिक आहे.
रासायनिकमध्ये हा प्लॉट नंतर लागलेला आहे.
बर,
ह्यात आपण रासायनिक काही वापरलेलं नाही.
वापरलेलं नाही.
पूर्ण हे भूसुधारक आणि अन्नपूर्णा वापरलेला आहे, मातीच्या फवारणी एवढेच केलेलं आहे.
भूस्वरक आणि अन्नपूर्णावर आहे आणि मातीच्या पाण्यावर. बरोबर बरोबर.
तर ह्या फुलाचं वेट आणि त्या रासायनिकच्या फुलाचं वेट ह्यात 100% फरक आहे.
म्हणजे काय फरक आहे या फुलाचं वजन?
ह्याचं वजन जास्त आहे फुलाचं. व्हरायटी एकच आहे फुलाची.
व्हरायटी बियाणे एक व्हरायटी एकच आहे.
हा, बियाणं व्हरायटी एकच आहे.
बर.
हा कलकत्ता भगवा आहे
कलकत्ता भगवा झेंडू आहे.
व्हरायटी, ती पण कलकत्ता भगवाच आहे.
बर,
फक्त पिरियड तो आधीच आहे प्लॉट, हा नंतरच आहे.
ओके, एकच आहे.
बियाणे व्हरायटी एकच आहे. त्यामुळं फुलाच्या वेटमध्ये ते वजनाला हलका आहे रासायनिकमध्ये आणि हे वजनाला थोडं जास्त आहे.
बर, आता याचं एक फुल वजन वाढलेलं आणि रासायनिकचं किती फुलाचं हे आहे?
वजन ह्याचं वाढलेलं आहे. किमान ह्याच्या डबल तर ते 100% भरते.
ऐकताय मित्रांनो,
दोन फुलं त्याची, एक फुल ह्याचं घेतलं तर दोघांचं वजन आहे त्या मापात होईल.
याचा अर्थ कळतोय का शेतकरी मित्रांनो? आज रासायनिक फुलं हलकी आहेत वजनानं आणि नैसर्गिक पद्धतीनं बिना रसायनाची फुलं वजनाला वाढलेत. तुम्ही फुलं विकताय ती किलोवर विकताय ना, बरोबर ना? वजनावर विकतोय.
होय,
म्हणजे फुलाचं वजन जेव्हा वाढतं तेव्हा फायदा कोणाचा वाढणार?
शेतकऱ्याचं
शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार. आज रसायन न वापरता यांच्या ह्या नैसर्गिक प्लॉटचे फुलांचं वजन जास्त आहे. हे अनुभव, हा निरीक्षण, हा अभ्यास हा शेतकरी मला सांगतोय. आज आपल्या पद्धतीनं केलेल्या झेंडूचं एक फूल आणि रसायनानं केलेल्या झेंडूची दोन फुलं यांचं वजन एक आहे. याचा अर्थ मित्रांनो, उत्पन्न डबल झालेलं आहे वजनानं, बरोबर आहे?
झालेलं झालेलं.
इथं जर त्यांनी एक बुट्टी एक पोतं काढलं तर तिथल्या दोन पोत्याच्या बराबरीचं एक पोतं असणार आहे. हा त्याचा व्यवहारिक अर्थ.
शेतकरी आत्ताच फायद्यामध्ये गेलेला आहे. अजूनही हा प्लॉट चालणार 1.5-2 महिने, बरोबर ना? आणि माझा खात्री आहे, माझा विश्वास आहे, हा प्लॉट 2 महिन्याच्या पुढे जाणार. याचा प्रयोग हा शेतकरी करणार आहे. त्याला आता मी सांगितलं हा प्लॉट पुढे न्यायचा कसा आणि फायदा मिळवायचा कसा. हे जे काय तुम्हाला वजनाचा विषय झाला हा एक झाला, पण ओव्हरऑल फुटवे, हिरवाई किंवा इतर काही गोष्टी ज्या अडीअडचणी आहेत त्या इथं जाणवत आहेत का तुम्हाला?
नाही, ऍक्च्युअली कसं आहे आता आपण रासायनिक शेती करताना आपण जी वापरतोय रासायनिक खतं किंवा औषधं, टॉनिक वगैरे वापरले जाते, ती वापरून जी फुटवा होतोय हे ह्यात काहीच केलेलं नाही आपण, काय नाही, खत सुद्धा काय सोडलेलं नाही, काय नाही.
हा, काय न करताच रासायनिक वापरून जे फुटवे आणि हे फुटवे समान आहेत का कमी जास्त आहेत?
नाही, आत्ताच्या ह्या स्टेजला तो प्लॉट देखील हा स्टेज होता, त्या स्टेजला जी फुटवान कळी आहे त्या पद्धतीनेच इथं पण आहे.
हा हा हा, म्हणजे रासायनिक कुठला खर्च न करता ते स्टेज आहे, म्हणजे तेवढाच आहे आणि फुटवे पण तेवढाच आहे, म्हणजे अजून वाढणार.
न करता सुद्धा ती स्टेजला आहे, कळ्या पण तेवढ्याच आहेत त्या मापान आहेत. अजून ही वाढ होणार आहे, अजून वाढणार आहे.
बरोबर बरोबर,
आता हे अजून याला महिना सव्वा महिना झाला याला, हा अजून वाढणार आहे, अजून मोठं होणार आहे झाडानंतर कळ्या ह्याचं उत्पन्न वाढेल.
तो अजून पुढे जाणार.
पण ते रासायनिक मधलं जी स्टेज होती त्या स्टेजला जेवढ्या कळ्या किंवा जेवढी संख्या फुलाची आहे त्या मापान आता आहे. फक्त खर्च नाही, विना खर्चाचंही आता आहे असा विषय आहे.
किती महत्वाचं आहे बघा, खर्च न करता तेवढंच. म्हणजे आता तुम्ही मला सगळ्यांनी सांगा की रसायनाची गरज प्लॉटला आहे का? रसायनाची गरज आहे? बिना रसायन वापरता, बिना खर्च करता हा प्लॉट त्या लेवलला आहे. आणि ही जी गोष्ट आज अधिकरावाने सांगितली ती महत्वाची याकरता आहे की अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजूनही दोन शंका आहेत. एक म्हणजे रसायन वापरलं नाही तर उत्पन्न येणार नाही, हे मी बोलायची गरज नाही, समोर दिसतंय. बिना रसायन वापरले उत्पन्न आलंय, पैसे घेतोय तो माणूस. दुसरी गोष्ट, रसायन वापरलं नाही तर परवडत नाही, उत्पन्न येत नाही, असं रासायनिकवाल्यांनी गैरसमज पसरवला आहे. बरोबर आहे? नेहमी सांगतायत की रसायन वापरलं नाही तर उत्पन्न येणार नाही, उत्पन्न घटणार. तुम्ही आता रसायन वापरलेलं नाही, उत्पन्न घटलं का?
नाही नाही, उत्पन्न घट नाही, पण प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो रासायनिक वाल्यांचा बी असा आहे, रासायनिक वापरल्यानंतरच उत्पन्न वाढतं.
हा हा
ठीक आहे, वाढतं हे मान्य करतो आम्ही, कारण आम्ही शेती करतो, आम्हाला माहिती आहे.
हा, माहिती आहे.
तुम्ही खालनं खतं द्या, इसराची खतं द्या, रासायनिक बॅगा आणून टाका, उत्पन्न वाढेल. पण रोगराई कीड पण एवढ्या फास्ट वाढत्या की त्याला पण त्या औषधाचा परत खर्च आला.
हे
म्हणजे आपलं काय होतं, उत्पन्न वाढवत नेते आणि आपण खर्च बी वाढवत नेतो, आपण खर्च वाढवत नेते, त्यामुळे चक्रात अडकत बसतोय त्यात.
चक्रात अडकतोय आपण. हे सगळं चक्र आहे, हे सगळं अभिमन्यू झालाय शेतकऱ्याचा. प्रत्येक शेतकरी अडकलेला आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला त्यामध्ये गुंतवलं जातं.
मला ह्या प्लॉटचा आता विशेष आहे.
आता त्यांना अनुभवाचे बोल सांगितले, खतं वाढत घालत जायचं, मग रोगराई येणार, मग ते गोष्टी आणायच्या. हा न संपणारा खेळ आहे आणि हा विषाचा खेळ आहे. आज माझ्या शेतकऱ्यांच्या तब्येती चांगल्या राहायला पाहिजेत. मी वारंवार सांगतोय, हे घट्ट राहिले तर तुम्हाला मला दोन घास अन्न मिळणार आहे, आणि हे घट्ट राहिले तर तुमच्या माझ्या देवाच्या पायावर ही फुलं येणार आहेत.
आज जर हा शेतकरी जर माझा आरोग्य ह्याचं चांगलं नसेल आणि हा जर शेती करू शकला नाही तर तुमच्या माझ्या घरामध्ये फुलं हार येणार आहेत का? येणार नाही आहेत. आणि याच्यावर जे रासायनिक अत्यंत विषारी जहाल फवारण्या आहेत त्या फवारण्यानी आज माझे हे शेतकरी आणि हे त्याचं कुटुंब त्रासलेलं आहे. आज आपण ते थांबवतोय आणि आपले सगळे शेतकरी सन्मार्गाला लागतायत, निसर्गाकडे जात आहेत आणि भगवंताच्या कृपेनं ते नैसर्गिक शेती करतायत. परमेश्वरानं उत्पन्नाचं दान त्यांच्या पदरामध्ये टाकलेलं आहे रसायन न वापरता. बरोबर आहे ना? कुठलंही रसायन न वापरता उत्पन्न आलेलं आहे. तुम्ही सुद्धा मित्रांनो हा व्हिडिओ बघणारे जे माझे लाखो हजारो शेतकरी आहेत, तुम्ही सुद्धा धाडस करा आणि तुम्ही सुद्धा निसर्गाकडे या. आज ही तासगावमधली आमची टीम सुंदर काम करते आहे आणि ह्या परिसरामध्ये आज ही लोक एक दीपस्तंभासारखं काम करतायत. मी परवाच संतोषरावांचा फोन आला होता, अतिशय उत्साहानं त्यांचं 10 टन उत्पन्न आल्यावर त्या माणसाला राहवलं नाही, आज व्यवस्थित पैसे मिळाले. त्यावेळीच त्यांना मी सांगितले आणि त्यांच्याकडे शब्द घेतला आहे की ह्या भागात काम करताना मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबातले तुम्ही सगळे सदस्य आहात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी मला जाता येणे शक्य नाही मित्रांनो, कारण मानवी मर्यादा आहेत आणि मिशन ऑर्गॅनिकचं काम 36 जिल्हे आणि 5 राज्यांच्या मध्ये आहे. <clears throat> आम्हाला प्रत्येक ठिकाणी पोचता येत नाही आणि हे सगळे जे माझे लाडके शेतकरी आहेत त्यांचे जास्त मला लाड पुरवता येत नाहीत, हे प्रामाणिकपणे मी सांगतो. पण ज्या भागामध्ये ज्या शेतकऱ्यांना याचे अनुभव आलेत त्या शेतकऱ्यांनी ते अनुभव स्वतःपुरते मर्यादित न ठेवता त्यांच्या परिसरातील शेतकऱ्यांना हे अनुभव सांगितले पाहिजेत आणि त्यांना सुद्धा नैसर्गिक शेती करण्यासाठी परावृत्त केलं पाहिजे. आणि हा शब्द मला आज ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी दिलाय. आज ते स्वतः रसायनापासून लांब गेले, चांगलं उत्पन्न मिळवत आहेत, फायद्यामध्ये आलेत, आपल्या धरणी मातेची सेवा करतायत, भूमातेची सेवा करतायत आणि विषमुक्त अन्न तयार करून, विषमुक्त उत्पन्न तयार करून समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं सत्कर्म आज ही माझी मुलं करतायत, आज माझे हे मित्र करतायत. मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की ह्या सगळ्यांच्या हाताला भगवंतांना यश द्यावं, यांची सगळ्यांची बुद्धी शाबूत राहावी, हे आनंदानं समाधानानं राहावेत आणि ह्या सगळ्यांचं आरोग्य, यांच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहावं ही मी दत्तचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्कार.